नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी सतत वेगवेगळे विषय दाखवतो तुम्हाला. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या येडशी गावात आहे आणि येडशी हे गाव तीर्थक्षेत्रामध्ये येतं आहे. इथं रामलिंगेश्वरचं मंदिर आहे आणि या मंदिराला जाणारा हा रस्ता आहे. इकडे दाखवा, ही कमान आहे, या कमानीपासून आतमध्ये प्रवेश करावा लागतो. आणि इकडं दाखवा, इकडं या बाजूला इकडं मंदिर आहे, मंदिराला जाणारा हा रस्ता आहे. डोंगर आहे पुढं आणि इथं पुढं मंदिर आहे. आता हा जो एरिया होता, इकडं दाखवा, हा जो एरिया होता इथं कचरा कुंडी, कचरा टाकत होते लोकं. आता त्या ठिकाणी इथल्या गावातल्या काही तरुणांनी झाडं लावलेत. हे बघा, हे असे नारळाचे झाडं इथं लावलेत. मात्र आता ह्या झाडाचं नुकसान होतं आहे. कशामुळे नुकसान होतं थेट आपल्यासोबत जे झाडं लावलेले तरुण आहेत ते नेमकं काय म्हणतात आणि हे कसं आयोजन केलं. इथं कचरा कुंडी होती, इथं म्हणजे कचरा टाकत होती इथं आणि अतिशय घाण होती. त्याचं स्वच्छता करण्याचं काम चालू केलं आहे, मात्र तिथं झाडं लावले आणि त्याच्यानंतर आता झाडाची सुरक्षा होत नाही त्यांची. काय होतं नेमकं बघूया आपण. काय काय सांगा, काय नाव आहे तुमचं?
अ, किशोर पवार.
बरं, आता हे तुम्ही इथं झाडं लावलेत, सगळं घाण होतं, कचरा इथं पडलेला होता सगळा. झाडं लावले चांगलं, आता कसं नियोजन कसं करणार याचं काय?
आता सध्या तरी झाडं आपण सर्वाच्या लोकवर्गणीतून हे गोळा करून आपल्या ग- जवळच्या तरुणांनी सगळ्या साथ सहभाग करून केलेले आहेत. पण सध्या त्या झाडांना आता ते लोकांनी ते कचरा टाकू नये आणि जे ते हॉटेल व्यावसायिक हे जे आहेत त्यांच्याकडून जास्त कचरा येत होता, आता त्यांनी तो बंद करावा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जो गाढवाचा मोठा प्रश्न आहे जे करून लोकांना जास्त त्रासदायक व्हायला, जर झाडं बी खायला लागलेत आणि दुसरी गोष्ट तर वाहनाला आडवं चाललेत, त्याच्यामुळं बरेच ॲक्सिडेंट व्हायचे प्रमाण झालेत.
हम्म. हम्म.
आणि ह्याचं दुसरं पहिली गोष्ट तर ग्रामपंचायतनं बी कुठलं लक्ष दिलेलं नाही त्याला, आणि त्या मालक मोकाट आहेत बसून, त्यांना निवांत झाले की कु- गाढवं मनाने येते, जगतेत, खातेत पितेत, आपल्या घरी येतात.
कोणाचे ते गाढव?
गाढवं गावातील वैद्य समाजाचे काही लोक आहेत त्यांचे आहेत, त्या दोघा जणांचे ते त्यांची खरेदी विक्री त्यांची चालू असते, त्यांचा व्यवसाय त्याच्यावर आहे.
काय करतात ते लोक? हम्म.
पण तो त्यांनी त्यांच्या त्यांच्या पटीने त्यांच्या त्यांच्या परीने करावा, तो इथं करू नये.
हम्म.
सध्या आमच्या झाडांना पण त्रास होत आहे आणि वारंवार सांगून पण त्यांना ते समजणार गेले.
हम्म.
मग इथून पुढं जर ती गाढवं आली तर आम्ही इथून पुढे ती गाढवं नेऊन डायरेक्ट बाजारला विकू शकतो, असं स्पष्ट आमचं त्यांना सांगणं आहे.
हम्म. हम्म.
हां
काय नेमकं आता हे झाडं खाऊन टाकतात ते?
हां त्याचं नुकसान म्हणजे खाणे बी खाणे बी नाही, तोडून टाकायलेत सगळं.
तुम्ही सांगितले का त्यांना?
केलं तर एवढं घाणीतून चांगलं केलेलं आहे, त्याच्यात अजून हे नुकसान केलेलं त्यांना सांगितलंय पण दोनदा त्यांनी स्वतः येऊन बघितलंय पण.
होय, काय म्हणले ते?
कोण?
ह्यांचं हे म्हणतात की गाढवामुळे हे झाडं.
हो, गा गाढवं ब- गाढवांचा एक कळपच या ठिकाणी येऊन आम्ही जी मोठ्या कष्टानं जी झाडं लावलेली आहेत त्या झाडांची पानं खाणं म्हणा किंवा झाडाला ज त्रास झटणं म्हणा, अशा प्रकारे जी जी कष्टानं झाडं लावलेली आहेत त्यामुळे गाढवांपासून झाडांना खूप त्रास होतो आहे. आणि आम्ही ज्या ठिकाणी उभारलेलो आहोत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतीकडनं देखील कचरा टाकला जात जात होता. तसेच या येडशीतील नागरिक देखील या ठिकाणी कचरा टाकत होते. तर हा कचरा आम्ही साफ करून या ठिकाणी नारळाची असेल, वड, पिंपळ असेल, असे चांगली चांगली झाडं लावलेली आहेत. आणि हा परिसर जो रामलिंग मंदिराकडे जाणारा हा जे प्रवेशद्वार आहे हा परि हा ह्या कामाने स समोरचा परिसर स्वच्छ व्हावा, एक आकर्षक दिसावा या दृष्टीनं आम्ही गा येडशीतील काय तरुण एकत्र येऊन आम्ही ही झाडं लावलेली आहेत. तर ही झाडं जोपासण्याची जबाबदारी येडशीतील नागरिकांची आहे. तर येडशीतील नागरिकांना माझं आव्हान आहे की येथे कचरा टाकू नये, कचरा टाकू नका. आणि ही जी झाडं लावलेली आहेत ही झाडं देखील येडशीची शो शोभा वाढवणारी झाडं आहेत. तर या झाडांची काळजी घेण्याची जबाबदारी देखील येडशीकरांची आहे.
अच्छा, काय सांगाल बरं, गाढवं जर नाही आवरले लोकांनी तर तुम्ही काय करणार आहात?
आम्ही आता गाढवाच्या मालकाला एवढं सांगू इच्छितो, त्यांना आम्ही दोन वेळेस सांगितलं आहे याच्या आधी, आता तिसरी वेळेस सांगणार नाही.
हम्म.
एकतर गाढवा आम्ही त्यांची गाढवं पकडून आम्ही एकतर कुठेतरी नेऊन सोडू, नाहीतर विकून टाकू, एवढंच आव्हान करतो गाढवांच्या मालकांना.
हम्म. हम्म. हं.
कारण की ही स्वकष्टातून आणि स्ववर्गणीतून झाडं लावलेली आहेत. ह्याच्या पुढे बी आमचा आमचा असाच पुढे कार्यक्रम राबणार आहे. आमचं यावर्षी एक हजार वडाचं झाडं लाव लावायचं नियोजन आहे. जर असंच आम्ही पुढे झाडं लावत गेलो आणि मागं जर अशीच गाढवं खात गेली तर मग आमचा अर्थ राहणार नाही ना त्याला केलेला.
अच्छा, हां.
हां.
काय सांगाल, संकल्पना काय वाटते, कशी वाटते बरं झाडं लावा?
चांगलं वाटते की एक नंबर.
हम्म. अगोदर इथं काय कचरा असं पूर्ण पडलेला होता, हम्म.
कचरा होता सगळा, पूर्ण कचरा होता इथे.
मग आता काय आव्हान असेल तुमचं?
म्हणजे येता जाताना सगळे दुर्गंधी सुटत होती. झाडे लावा, झाडे जगवा आणि जे नागरिकांनी इथे कचरा करू नये कुठल्या.
हम्म. बघा
इथं येताना जाताना पूर्ण दुर्गंधी होती टोटल.
बघा येडशी गावामध्ये तुम्हाला येडशी मंदिराकडं जर रामलिंगेश्वर मंदिराकडे जाताना त्या कमानीतून आज जर आलं तर घाण वास येत होता. इथं घाणीचं साम्राज्य वाढलेलं होतं, परिसरामध्ये खूप कचरा पडलेला होता, घाण होती. त्याच्यामुळं <clears throat> नागरिकांना इथं आरोग्यसुद्धा नागरिकाचं धोक्यात आलं होतं. झाडाची लागवड केलेली आहे, कचरा साफ केला आणि तिथं झाडं लावली. मात्र त्या झाडांचे आता जे काय झाडाचं रक्षण करायचं असतं त्याच्यासाठी आता इथं गाढवं त्रास देतात. पहिलं माकडाचा त्रास होता, आता गाढवाचा त्रास झाडांना होतो आहे. नेमकं आता हे जर गाढवं नाही आवरले तर आता ह्यांची काय तरुणाची भूमिका आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे. कॅमेरामन खंडोबळेसोबत मी हुकमत मुलानी, येडशी, उस्मानाबाद, धाराशिव. काय दुसरी बातमी असली आजूबाजूला तरी त्याला कोण आहे हां असं समजा बातमी असली आजूबाजूला.
इथून पूर्ण रामलिंग पर्यंत, इथून रामलिंग पर्यंत आम्हाला आता गरज आहे या झाडांना जाळे, झाडं वाढल्यावर हे.
अजून जर पावसाळ्यात लावले का अजून?
पावसाळा आलाच की अजून लावा.